नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनेलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत, जे की सर्वांसाठीच उपयुक्त आहेत, सर्वच परीक्षांसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे कृत्रिम सरोवर कोणते आहे? तर वल्लभ पंत सागर हे सरोवर आहे, ते आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तेल आणि नैसर्गिक वायू कमिशनचे मुख्यालय कोठे आहे? तर देहरादूनला आहे. तेल आणि नैसर्गिक वायू कमिशनचे मुख्यालय आहे देहरादून. भारतीय कृषी का इतिहास पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर एम एस रंधावा आहेत. नकाशाच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर कार्टोग्राफी म्हटलं जातं. नकाशाच्या अभ्यासाला कार्टोग्राफी म्हणतात. मानवी शरीरातील पी एच फॅक्टरला कोण नियंत्रित करतो? तर किडनी नियंत्रित करतो. मानवी शरीरातील पी एच फॅक्टरला किडनी नियंत्रित करतो. पुढचा प्रश्न आहे, असहकार आंदोलनाला अनुमोदन काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात करण्यात आले? तर एकोणीसशे वीसचे नागपूर अधिवेशन. पुढचा प्रश्न, सावलीमध्ये वाढणाऱ्या झाडांना काय म्हणतात? तर सिओफाईट्स असं म्हटलं जातं. मानवी शरीरामध्ये रक्तामध्ये ऑक्सिजन नेण्याचे काम कोण करते? तर ॲरिथ्रोसाइट्स करतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिंदूचे पवित्र स्थळ सबरीमाला मंदिर कोठे स्थित आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे सबरीमाला मंदिर. आझाद बचपन की ओर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कैलास सत्यार्थी आहेत. सायमन कमिशन भारतात केव्हा आले? तर सायमन कमिशन आपल्या भारतात एकोणीसशे सत्तावीसला आले. नेक्स्ट क्वेश्चन, नीरज चोपडा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर भालाफेक या खेळाशी. स्टेनलेस स्टीलचा आविष्कार कोणी लावला आहे? तर हरी ब्रेली यांनी लावला. भारतीय संविधानामध्ये नीतिनिर्देशक तत्त्वे कोणत्या देशातून घेण्यात आली? तर आयर्लंड या देशातून घेण्यात आली आहेत. भारत देशामध्ये पंतप्रधान बनण्यासाठी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? तर पंचवीस वर्ष असावे लागतात पंतप्रधान होण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधुनिक आवर्त सारणीचा उद्गाता कुणाला म्हणतात? तर हेनरी मोस्ले यांना म्हटलं जातं. बुलेट प्रूफ जॅकेट बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर पॉलिकार्बोनेटचा उपयोग केला जातो. भारतामध्ये सिव्हिल सेवा सुरू करण्यासाठी कोणाचा वाटा आहे? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांचा वाटा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र कुठे स्थित आहे? तर त्रिवेंद्रम या ठिकाणी स्थित आहे विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र. नेक्स्ट क्वेश्चन, अंतरिक्ष यात्री कल्पना चावला यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला आहे? तर त्यांचा जन्म कर्नाल, हरियाणा राज्यामध्ये झाला. Next question, air force flying college कुठे स्थित आहे? तर जोधपूरला स्थित आहे. एअरफोर्स फ्लाइंग कॉलेज आहे जोधपूरला.
ब्लिचिंग पावडरचे रासायनिक नाव काय आहे? तर कॅल्शियम हायपोक्लोराईड हे आहे ब्लिचिंग पावडरचे रासायनिक नाव. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कुठून झाली? तर मुंबईवरून. पुढचा प्रश्न आहे, देशबंधू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर चित्तरंजन दास यांचे हे टोपण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील सर्वात जास्त खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर चिल्का सरोवर आहे, जे की ओडिसा राज्यामध्ये आहे. भारतीय संविधान केव्हा स्वीकारण्यात आले? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आहे. साथिया लोककला शैली कोणत्या राज्याची आहे? तर गुजरात राज्य. डिप्थेरिया रोग मानवी शरीरातील कोणत्या अंगाशी संबंधित आहे? तर गळ्याशी संबंधित आहे हा रोग डिप्थेरिया. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था मुख्यालय कुठे आहे? तर हे आहे पणजीला. नेक्स्ट क्वेश्चन, वातावरणामध्ये नायट्रोजन वायूचे प्रमाण किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो आठ टक्के आहे. रायनोस्कोपचा वापर कशासाठी केला जातो? तर नाक तपासणीसाठी केला जातो. रायनोस्कोपचा वापर नाक तपासणीसाठी करतात. मानवी शरीरामध्ये रक्ताचे शुद्धीकरण कोण करते? तर किडनी करते. आपल्या शरीरामध्ये रक्ताचे शुद्धीकरण किडनी करते. पुढचा प्रश्न, गांधी सागर, जवाहर सागर आणि राणा प्रताप सागर हे बांध कोणत्या नदीवरती आहेत? तर चंबळ नदीवरती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर अठराशे अठ्ठावीसला राजा राममोहन राय यांनी केली आहे. भारतीय समाजसेवक याची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे पाचला झाली आहे आणि याची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेटन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे बेटन कप. सरदार सरोवर परियोजना कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर. नेक्स्ट क्वेश्चन, कर्णम मल्लेश्वरी यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर यांचा संबंध भारोत्तोलन या खेळाशी आहे. बंबईचे नामकरण मुंबई केव्हा करण्यात आले? तर एकोणीसशे पंच्याण्णवला करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, हायड्रोक्लोरिक ब्रेक कोणत्या सिद्धांतानुसार कार्य करतो? तर मित्रांनो, हायड्रोक्लोरिक ब्रेक हे पास्कल सिद्धांत यानुसार कार्य करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंदिरा गांधी यांच्या हत्येप्रकरणी कोणता आयोग नेमला होता? तर ठक्कर आयोग नेमण्यात आला होता. इंदिरा गांधी यांच्या हत्येप्रकरणी ठक्कर आयोग नेमण्यात आला.
दुधात असणाऱ्या साखरेला काय म्हणतात? तर लॅक्टोन म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, किनन स्टेडियम भारताच्या कोणत्या शहरात आहे? तर जमशेदपूर या शहरामध्ये आहे Keenan stadium. Next question, fuse तार कोणत्या दोन धातूंचे मिश्रण आहे? फ्यूज तार तर सीसा आणि टीन या धातूंचे मिश्रण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, काळा पगोडा कोणत्या मंदिराला म्हटले जाते? तर कोणार्क सूर्य मंदिर या मंदिराला काळा पगोडा असं म्हटलं जातं. दिल्ली ते लाहोर बस सेवा कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर सदाए सरहद या नावाने प्रसिद्ध आहे दिल्ली ते लाहोर बस. भूदान चळवळीचे सर्वेसर्वा म्हणून कोणाला संबोधले जाते? तर आचार्य विनोबा भावे यांना संबोधले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, रात्री आकाशात कोणता ग्रह लाल रंगाचा दिसतो? तर मंगळ ग्रह दिसतो. एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई दंगल प्रकरणात कोणती कमिटी स्थापन केली होती? तर कृष्ण कमिटी स्थापन करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई दंगल प्रकरणामध्ये कृष्ण कमिटी स्थापन करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, एक बॅरल म्हणजे किती लिटर? तर एकशे एकोणसाठ लिटर. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम याचे मुख्यालय कुठे आहे? तर नैरोबी केनियाला आहे. चंदीगड स्थित रॉक गार्डनचे निर्माण कोणी केले आहे? तर नेकचंद यांनी केले. नेक्स्ट क्वेश्चन, जय जगत हा नारा कोणी दिला आहे? तर विनोबा भावे यांनी हा नारा दिला, जय जगत. गोवा राज्य केव्हा स्वतंत्र झाले? तर एकोणीसशे एकसष्टला स्वतंत्र झाले गोवा राज्य. पुढचा प्रश्न आहे आपला, विजयवाडा शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर कृष्णा नदी. देवदास या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर शरदचंद्र चॅटर्जी हे आहेत देवदास या कादंबरीचे लेखक. कोणत्या राज्यात सर्वात जास्त सुती कापड गिरण्यांची संख्या आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. ड्युरंड कपचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर फुटबॉल या खेळाशी आहे. ड्युरंड कपचा संबंध फुटबॉल या खेळाशी आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग कोणाच्या अंतर्गत काम करते? तर केंद्रीय गृह मंत्रालय याच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न आहे, कर्नल वायली हत्या प्रकरणी कुणाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली? तर मदनलाल धिंगरा यांना शिक्षा देण्यात आली होती मृत्यूदंडाची. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे सुकरात कुणाला म्हटले जाते? तर महादेव गोविंद रानडे यांना म्हटलं जातं आपल्या महाराष्ट्राचे सुकरात म्हणून. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.